Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील शासकीय निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. अन्नातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना समोर आल्याने शाळा प्रशासनासह परिसर हादरून गेलाय. विट्यातील शासकीय निवासी शाळेतील तब्बल तेवीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचे समोर आलंय. आमदार सुहास भैया बाबर यांनी तातडीने रुग्णालयात धाव घेऊन वैद्यकीय यंत्रणा टाईट केली आहे. विषबाधेच्या प्रकरणानंतर ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांची टीम देखील हाय अलर्ट झाली आहे. या मोठ्या घटनेनंतर डॉक्टर अलोक नर्दे यांच्यासह ओमश्री हॉस्पिटलची यंत्रणा देखील मदतीसाठी सज्ज झाली आहे. विषबाधा झालेल्या तेवीस विद्यार्थ्यांपैकी दोन विद्यार्थ्यांना जास्त त्रास होत असल्याचे समोर आलंय. विट्यातील साळशिंगे रस्त्यावरील I T I college शेजारी असणाऱ्या शासकीय निवासी शाळेत विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची घटना समोर आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. काल रविवारी दिवसभरात विद्यार्थ्यांनी घेतलेल्या आहारातून ही विषबाधा झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने शाळा प्रशासनासह परिसर अक्षरशः हादरून गेला आहे. विट्यातील शासकीय निवासी शाळेत एकूण त्र्याण्णव विद्यार्थी असून त्यापैकी तब्बल तेवीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचा प्रकार उघड झाला आहे. याबाबत शाळा प्रशासन आणि आरोग्य विभागाकडून मिळालेली माहिती अशी की शासकीय निवासी शाळेचे रुटीन सुरू असताना काल रविवारी एकोणीस जानेवारी रोजी विद्यार्थ्यांना नेहमीप्रमाणे मांसाहारी जेवण देण्यात आले. त्यानुसार दुपारी एक वाजता विद्यार्थ्यांना मटण तर सायंकाळी पाच वाजता दूध आणि कलिंगडाचा आहार देण्यात आला. तर रात्री सात वाजता नेहमीप्रमाणे चपाती आमटीचे जेवण देण्यात आले. यानंतर रात्रीच्या वेळी काही विद्यार्थ्यांना जुलाब आणि उलटीसारखा त्रास सुरू झाला.
यानंतर सकाळ होईपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना जुलाब आणि उलटीसह पोटदुखीची लक्षणे जाणवू लागली. यानंतर विद्यार्थ्यांना फूड पॉयझनिंग झाल्याचे लक्षात येताच शाळा प्रशासनाने सदर विद्यार्थ्यांना तातडीने विट्यातील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यानुसार विट्यातील ग्रामीण रुग्णालयात तब्बल तेवीस विद्यार्थ्यांना जुलाब, पोटदुखी आणि उलटीसारखी लक्षणे आढळून आली. या संपूर्ण प्रकाराची माहिती मिळताच आमदार सुहास भैया बाबर यांनी तातडीने विट्यातील ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन संपूर्ण प्रकाराची माहिती घेतली आणि विद्यार्थ्यांच्या प्रकृतीची पाहणी केली. यावेळी आमदार सुहास भैया बाबर यांनी शासकीय निवासी शाळेत डॉक्टरांची टीम पाठवून सर्व विद्यार्थ्यांची तपासणी करण्याच्या सूचना दिल्या. तसेच तालुक्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांना विट्यात बोलावून विद्यार्थ्यांकडे विशेष लक्ष देण्यास सांगितले. त्यानुसार विट्यातील बालरोग तज्ज्ञांसह ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांची संपूर्ण टीम या विद्यार्थ्यांना उपचार करण्यासाठी ताकदीने सज्ज झाली आहे. विट्यातील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी या विद्यार्थ्यांच्या उपचारासाठी यंत्रणा सज्ज केली असून तेवीस विद्यार्थ्यांपैकी एकवीस विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे, तर उरलेल्या दोन अशक्त मुलांवर डॉक्टरांकडून विशेष लक्ष ठेवून उपचार सुरू करण्यात आले आहेत. ही संपूर्ण घटना हलक्यात न घेता सुहास भैया बाबर यांनी विट्यातील ओमश्री हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध डॉक्टर आलोक नर्दे यांना देखील ग्रामीण रुग्णालयात विद्यार्थ्यांच्या उपचारासाठी बोलावून विद्यार्थ्यांच्या उपचाराबाबत सतर्कता दाखवली आहे. त्यानुसार विट्यातील ग्रामीण रुग्णालयात सध्या विद्यार्थ्यांवर उपचार करण्यासाठी डॉक्टरांची मोठी टीम तैनात करण्यात आली असून आमदार सुहास बाबर यांच्या सूचनेनुसार निवासी शाळेत देखील डॉक्टरांचे एक पथक पाठवून संपूर्ण विद्यार्थ्यांची तपासणी सुरू करण्यात आली आहे. तर अत्यावश्यक सेवेसाठी विट्यातील ग्रामीण रुग्णालयासह शासकीय निवासी शाळेसमोर ॲम्ब्युलन्सची देखील तातडीची सोय करण्यात आली आहे. एकूणच विटा शहरातील शासकीय निवासी शाळेत विषबाधेसारखा खळबळजनक प्रकार समोर आला असून आमदार सुहास भैया बाबर आणि डॉक्टरांच्या मदतीने संपूर्ण विद्यार्थ्यांवर तातडीने उपचार सुरू करण्यात आले आहेत. तर हा संपूर्ण प्रकार नेमका कशामुळे घडला याचा देखील तपास सुरू करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकाराची माहिती विटा पोलिसांना देण्यात आली असून विटा पोलिसांनी देखील ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन या संपूर्ण घटनेचा पंचनामा करण्यास सुरुवात केली आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.